विश्रामगृह भंडारा येथे नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाची आढावा बैठक पार पडली. भारतीय जनता पक्ष जिल्हा भंडाराच्या वतीने भंडारा शहरातील विश्रामगृहात भारतीय जनता पक्षाची आढावा बैठक दिनांक 20 जून रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान पार पडली. या बैठकीमध्ये पक्षाच्या संघटनात्मक विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून भाजप भंडारा जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने, माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुदे, भाजप जिल्हा महामंत्री मयूर बिसेन उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी उपस्थितांना समोर होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. तसेच केंद्रातील भाजप सरकारच्या यशस्वी 11 वर्षाच्या कार्यकाळाबद्दल, सरकारद्वारा घेतलेल्या विविध ऐतिहासिक निर्णय आणि राबविण्यात येत असलेल्या विविध लोकोपयोगी योजनेची माहिती जनतेमध्ये प्रचार प्रसार करण्याबाबत निर्देश दिले. यावेळी भाजपचे प्रमुख पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, महिला मोर्चा, युवा मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता प्रामुख्याने उपस्थित होते.